Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत egg fry rice. Egg fry राईसच्या खूप रेसिपी आहेत आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक सामान अवेलेबल असेलच आपल्याकडे असं नसतं, त्यामुळे जे आहे त्यामध्ये एग फ्राय राईस कसा करू शकतो ते मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे इंडिया गेट तांदूळ घेतला आहे एक ग्लास. तुमच्याकडे कोणताही बिर्याणीचा तांदूळ असेल तर तो घ्या, जर तोही नसेल तर मग कोलम वगैरे घेतलात तरी काही हरकत नाही. फक्त मोकळा सुटसुटीत होणारा तांदूळ हवा, जेणेकरून कसं नंतर ज्यावेळेस आपला तांदूळ शिजतो तो भात मोकळा झाला पाहिजे, त्या हिशोबाने तांदूळ घ्यायचा आपल्याला. आणि आता एक ग्लास तांदूळ घेतला आहे, तो मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आधी दोन पाण्याने धुवायचा आहे आपल्याला, खूप जास्त धुवत बसायचं नाही. त्यामुळे काय होतं, खूप जास्त धुवत बसलं की त्याचा वास पण निघून जातो आणि टेस्टमध्ये सुद्धा फरक पडतो. त्यामुळे दोन पाण्याने तांदूळ धुतला तरी इनफ आहे. एक ग्लास तांदूळ आहे म्हणून मी 2 ग्लास पाणी घातले. तुम्ही जर कोलम घेत असाल तरी हेच प्रमाण ठेवायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं यात. मीठ व्यवस्थित एकत्र करून त्यानंतरनं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या ते कुकरच्या. जसा रेग्युलर भात आपण रोजचा शिजवतो थोडक्यात तसाच करायचा आहे. खूप जास्त सॉस किंवा कोणताही असा पदार्थ मी यामध्ये घालणार नाही आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साध्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तीच टेस्ट कशी आणू शकता तुमच्या भाताला. तर आता भात शिजून झालेला आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल टाकायचे. तेल टाकून घेतल्यानंतरनं थोडं तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि आपण कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ करतोय तर थोडंसं तेल जास्त घालायचं. आता तेल तापल्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या, ते बारीक कट करून. तुम्ही हवं तर पेस्ट करूनसुद्धा घालू शकता मिरच्यांची, पण मी ते बारीक चिरून घेतल्या. ते पेस्ट करून घातलं तर मग दाताखाली पण येत नाहीत, बऱ्या पडतात. जशा तुम्हाला कम्फर्टेबल वाटतील किंवा खायला जशा तुम्हाला आवडतात तशा तुम्ही घालू शकता. त्यानंतरनं कांदा घालायचा आहे आपल्याला. कांदासुद्धा मी छान बारीक कट करून घेतला आहे. 2 कांदे घेतले ते इथे मोठे, ते आपल्याला तेलावरती परतून घ्यायचेत. अर्धा मिनटं परतल्यानंतरनं थोडंसं मीठ घालायचं आहे कांदे परतण्यासाठी. मीठ घातल्यामुळे कांदा खूप लवकर मऊ होतो. त्यानंतरनं इथे मी थोडी कोथिंबीर घातली आहे, कारण की तेलामध्ये कोथिंबीर घातली की तिची टेस्ट खूप छान येते म्हणून. आणि कांदा अर्धा परतून झाल्यानंतरनं आपल्याला यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. पेस्ट मी आधीच करून ठेवलेली होती, त्यामुळे मग मिरच्या मी चिरून घातल्या ते. तुम्ही तिन्ही गोष्टी एकत्र पेस्ट केली तरी चालेल. त्यानंतर आता मसाल्यांमध्ये इथे हळद घातली आहे, बेडगी मिरची पावडर घालायची आहे आपल्याला आणि लाल तिखट घालायचे आहे. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे कलर खूप छान येतो. त्यानंतर मी मटण मसाला घातलेला आहे इथे. बहुतेक लोक सॉस वगैरे वापरतात, सोया सॉस किंवा चिली सॉस, पण त्याऐवजी हे मसाले वापरलेत तरी चालतं. त्यानंतर इथे मीठ घालून घेणार आहे मी पुन्हा, कारण की अंड्यांपुरतं आणि कांद्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. भातामध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे अंडी फोडून घ्यायची आहेत. अजूनही पुढे काय काय ॲड करायचं आहे ते मी सांगणारच आहे, पण त्यापूर्वी व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एक लाईक करायला एक सेकंदसुद्धा लागणार नाही, पण तुमच्या एक लाईकमुळे मला अजून हुरूप येतो, कारण की आपल्या व्हिडिओला छान लाईक पाहून खरंच खूप छान वाटतं आणि मग अजून काहीतरी नवीन नवीन करावं आणि साध्यातल्या साध्या रेसिपी कशा तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील हा प्रयत्न करायला मग अजून उत्साह येतो. त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे, तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्यासोबत बोलता बोलता इथे 2 अंड्यांची भुर्जी करून घेतलेली आहे आपण. खूप जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, म्हणजे एक अर्धवट अंड शिजून द्यायचं, कारण की भातामध्ये नंतरसुद्धा ते शिजणार आहे. आता हे फक्त खाली जे चिटकलेलं असतं ते सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित, हलवून एकजीव झाले पाहिजे मसाले. या पद्धतीने हलवत हलवत जशी आपण भुर्जी करतो सेम त्याच पद्धतीने करायची आहे. फार काही म्हणजे वेगळं नाही आहे त्यामध्ये, फक्त एवढंच की आपण टोमॅटो घातला नाही आहे जो आपण भुर्जीमध्ये घालतो, नाहीतर मग भुर्जीमध्ये इतर ज्या गोष्टी घालतो सेम सगळ्या त्या घातल्या आहेत. त्यानंतर आता इथे मी 1 ते 1.5 मिनटं छान असं हे हलवून घेतलं आहे व्यवस्थित. ती खूप अशी मोठी मोठीसुद्धा ठेवायची नाही आहे आणि खूप बारीकसुद्धा करायची नाही, ह्या पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर ना मग जो तांदूळ आहे आपण शिजवून घेतलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि खूप व्यवस्थित असा मोकळा फडफडीत होतो. ज्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितले ना पाणी घालायला त्या प्रमाणामध्ये घेतलं तर म्हणजे कसं व्यवस्थित तांदूळ शिजलासुद्धा जातो आणि चिकटसुद्धा होत नाही आणि कच्चासुद्धा राहत नाही. जेवढं तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं कधीही. तर आता हे सगळं एकजीव करून घेऊया आपण व्यवस्थित. आपण जे भुर्जी केलेली आहे ती संपूर्ण भाताला लागली गेली पाहिजे आणि आपला तांदूळ तुटलासुद्धा नाही पाहिजे, म्हणून तुम्ही पाहू शकताय खालच्या साईडनी भात वरती उचलायचा. खूप जास्त असं त्याला हे नाही करायचं, नाहीतर मग तांदळाचे तुकडे होऊ शकतात. आणि बिर्याणीचा तांदूळ आहे त्यामुळे मग तो लांब लांब आणि असं छान वाटतो म्हणजे खायलासुद्धा. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायचं. लहान मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतो हा भात, कारण की आमच्या घरामध्ये तर मुलं खूप आवडीने खातात आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक भाज्या अवेलेबल असतील असं नसतं, कारण की यात भरपूर प्रकारच्या भाज्यासुद्धा टाकल्या जातात. पण जे असेल त्यामध्ये कसा करू शकतो हे दाखवायचं होतं मला तुम्हाला, म्हणून मग या पद्धतीने केलेलं आहे मी. त्यानंतर ना वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तुमच्याकडे जर कांद्याची पात वगैरे असेल तर ती नक्कीच घाला. माझ्याकडे आता अवेलेबल नव्हती म्हणून मग मी नाही घातली आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला आता भात झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, एका पॅनमध्ये छान असं अंडं तळून घ्यायचं आहे.
आणि तुम्हाला जर दोन्ही साईडनी भाजलेला अंडा आवडत असेल तर तुम्ही तसं केलं तरी चालेल. मी हे हाफ एग फ्राय करणार आहे, कारण की बहुतेक करून आमच्या घरामध्ये सगळ्यांना तसंच आवडतं. तर अंडं फोडून घेतलं आहे मी पॅनमध्ये आणि हेच अंडं तुम्ही आपण जे तडका द्यायचा पॅन असतो त्यामध्ये तळलं तरी खूप छान होतं. आता मी इथे लाल तिखट टाकून घेतले, कोथिंबीर टाकली आणि थोडं मीठ घालायचं आहे अंड्यावरती आणि हे होऊन द्यायचं आहे झाकण ठेवून. एक दोन मिनटं पण नाही लागत खरं तर, एका मिनटामध्ये होतं व्यवस्थित असं अंडं. त्यानंतर हे काढून घ्यायचं आहे मग आपल्याला. आणि सुरुवातीचं जे पहिलं अंडं असतं ते थोडंसं तळाला चिटकून बसतं काही वेळेस, कारण की पॅन थोडा जुना झालेला आहे माझा. नवीन पॅनमध्ये अगदीच सहज असं निघून येतं ते. तर आता हे अंडं मी या भातावरती टाकून घेणार आहे आणि खूप छान लागतो, खरं सांगते, एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. साध्या सिंपल पद्धतीने केलेला हा अंडा राईस तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज जाता जाता व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.